लोकरीच्या पर्सची बेस कशी तयार करायची याचा व्हिडिओ अगोदरच चॅनलवर टाकलेला आहे. आता पुढच्या पाकळ्या कशा तयार करायच्या ते दाखवते. सर्वात आधी एक चेन करायची. 4 लूप्सची चेन करून झाल्यानंतर 2 स्पेस सोडून मी 2 खांब घालते. 2 खांब घालून झाले की परत 2 लूपची एक चेन करून परत 2 स्पेस सोडून एक खांब घालणार आहे. हा तिसऱ्या स्पेसमध्ये खांब घालायचा. दरवेळेला हुकवर दोरा घ्यायचा. 1 2 लूपची एक चेन झाली, परत 2 स्पेस सोडून मी तिसऱ्या स्पेसमध्ये 2 खांब घालणार आहे. हा एक खांब, आणखीन हा दुसरा खांब. हुकवर दोरा घ्यायचा, त्या स्पेसमध्ये सेम परत 2 लूप सोडायचे, 2 लूप सोडायचे आणि असा खांब कंप्लीट करून घ्यायचा. ज्याला विणायला येते त्याला हे व्यवस्थित समजेल. ज्याला विणायची आवड आहे त्यांनी कमेंट करून सांगा. मी वेणी कशी घालायची, चेन कशी घालायची, खांब double crochet, single crochet, half double crochet हे वेगवेगळे स्टेप्स आहे क्रोशियाचे. ज्यांना शिकायचं असेल तर त्यांनी कमेंट करून सांगू शकता. मी व्यवस्थित ते कसं करायचा व्हिडिओ करून चॅनलवर टाकेन. आता तीच स्टेप परत परत रिपीट करून आम्ही हा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. तर कंप्लीट झाल्यानंतर हे असं दिसेल. पहिला राऊंड झाल्यानंतर आता दुसरा राऊंड मी कंटिन्यू करूया. आता मी हुकवर दोरा घेतलेला आहे. आता आम्ही जे सेम स्पेसमध्ये 2 खांब केलेले ते त्या पहिल्या खांबवर मी 5 खांब घालणार आहे. तर एक हुकवर दोरा घ्यायचा आणि त्या पहिल्या खांबवर असेच 5 खांब घालायचे. दुसरा खांब परत हुकवर दोरा घेतला, परत त्यात सेम खांबमध्ये हा तिसरा खांब घालते. हुकवर दोरा घ्यायचा आणि तसेच 2 लूप सोडायचे, 2 लूप सोडायचे. दरवेळेला हुकवर दोरा घ्यायचा. दोरा घेतल्याशिवाय ते पुढे कंटिन्यू करता येत नाही.
तर असेच आम्ही पहिल्या खांबवर 5 खांब कंप्लीट करून घेणार. 5 खांब करून झाल्यानंतर मी दाखवणार तुम्हाला ते बघायला कसे दिसते, तुम्ही पाहू शकता. 5 खांब झाल्यानंतर हे असं दिसणार आहे. तर आम्ही आता पाकळी तयार करतोय. नंतर एक लूप घालायचा, म्हणजे एकच लूप घालायचा. जसं आम्ही चेन करायला लूप्स करतो ना, तसं एकच लूप घालून नंतर परत हुकवर दोरा घेणार आणि बाजूच्या खांबवर जे 2 खांब केलेले ना एक स्पेसमध्ये, त्या बाजूच्या खांबवर परत तसेच 5 खांब करायचे. हा एक, हा दुसरा, परत हुकवर दोरा घेतला, हा तिसरा खांब करते, हा चौथा खांब करते, 1 2 असे 2 2 लूप सोडून आम्ही खांब कंप्लीट करून घ्यायचे. हा पाचवा खांब झाला. आता 5 खांब त्या बाजूला आणि 5 खांब ह्या बाजूला, मध्ये एक लूप घातलेला चेन, एक लूपची चेन म्हणू शकतो. ते करून ही आता माझी सर्वात फर्स्ट पॅटल म्हणा की पाकळी म्हणा कंप्लीट झालेली. आता आम्ही जो पुढची स्टेप अशी आहे की जो एक खांब घातलेला तो सोडायचा आणि पुढे जे 2 खांब आहेत त्या 2 खांबमध्ये जो पहिला खांब मिळतो त्याच्यावर आम्ही परत 5 खांब घालायचे. हा एक झाला, हा आता मी दुसरा करते, हा दुसरा झाला. हुकवर दोरा घ्यायचा आणि परत हा तिसरा खांब करते, हा तिसरा खांब परत हुकवर दोरा घ्यायचा, हा चौथा खांब करते. तर हा चौथा खांब परत हुकवर दोरा घेऊन हा पाचवा खांब करते. तर हा पाचवा खांब करायचा. 5 खांब झाले. आता हे असं दिसते. तर अर्धीच पाकळी झालेली आहे. तर एक लूप घेऊन एक चेन केली. आता हुकवर दोरा घेतला आणि दुसऱ्या बाजूच्या खांबवर, हा जो बाजूचा खांब आहे त्या खांबवर हुकवर दोरा घेऊन मी परत तसेच 5 खांब करणार आहे. तुम्ही व्यवस्थित जर लक्ष देऊन पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. हा एक खांब झाला, तर हा जरा शूटिंग करताना गडबड झाली म्हणून हे जरा त्याचा व्हिडिओचा रंग बदललेला दिसतोय. तर आम्ही दुसऱ्या खांबवर 5 खांब कंप्लीट करून घेणार आहोत. आता हे 5 खांब कंप्लीट झाल्यानंतर हा शेवटचा 5वा खांब मी तुम्हाला दाखवणार ती पाकळी कशी दिसते ती कंप्लीट झाली की. तर हा 5 खांब झाले. ही माझी दुसरी पाकळी झाली. ही पहिली पाकळी जी सर्वात आधी केलेली, ही दुसरी पाकळी. तर परत हीच स्टेप मी परत परत रिपीट करणार आहे. एक सिंगल खांब सोडायचा आणि जे 2 खांब आहेत एक सेम स्पेसमध्ये 2 खांब केलेले, तर त्या खांबमध्ये 5 खांब घालायचे आणि एक चेन घातल्यानंतर परत बाजूच्या खांबमध्ये 5 खांब घालायचे आणि असं करून करून हीच स्टेप रिपीट करत करत आम्ही हा सेकंड राऊंड कंप्लीट करून घेणार आहोत. तर ही माझी शेवटची पाकळी आहे. तर ह्या पहिल्या खांबवर 5 खांब घातले की पाकळीची अर्धी बाजू तयार होते. नंतर एक लूपची चेन घालायची आणि बाजूच्या खांबवर परत 5 खांब घालायचे. हा एक खांब, हुकवर दोरा घेऊन हा दुसरा खांब, परत तिसरा खांब, परत हा चौथा खांब, हा पाचवा खांब. तर असे खांब दोन्ही बाजूला 5-5 खांब घातले की एक पाकळी तयार होते. आता सेकंड राऊंड कंप्लीट झाल्यानंतर हे दिसायला असे दिसेल. आता ते झाल्यानंतर मी जॉईन करून घेते. एक सिंगल स्लिप स्टिच म्हणतात याला, तर स्लिप स्टिचने ते जॉईन करून घ्यायचं. ते जॉईन करून झाल्यानंतर मी असेच आणखीन 5 स्लिप स्टिच करून त्या पाकळीच्या मध्यभागी येणार आहे. सेंटरला यायचं. 1, 2 अशा 4 ते 5 स्लिप स्टिच घालायच्या. 3 आणि ही शेवटची 4 ते 5, जे जशी गरज आहे त्याप्रमाणे करायचं. तर 4 ते 5 स्लिप स्टिच करून मी पाकळीच्या सेंटरला आले. आता मी परत तसेच 4 लूपची चेन करणार. 4 लूपची चेन करून झाल्यानंतर हुकवर दोरा घेऊन जो पूर्वीच्या राऊंडला आम्ही एक एक खांब केलेला त्या खांबवर मी 2 खांब घालणार आहे. तो एक खांब त्या 2 पाकळ्याच्या मागे दडलेला असतो, तर जरा त्याला उचलून घ्यायचा आणि त्याच्यावर 2 खांब घालायचे. आता ही चेन आणि ते 2 खांब असं झालेली आहे सुरुवात तिसऱ्या राऊंडची. आता परत 2 लूपची एक चेन केली, परत हुकवर दोरा घेतला. आणखीन आता मी पाकळीच्या सेंटरला, ही सेंटर आहे पाकळीची, त्या सेंटरला मी एक खांब घालणार आहे. तर हीच स्टेप परत परत रिपीट करायची. 2 लूपची एक चेन झाली. आता 2 पाकळ्या आहेत त्याच्या मागच्या बाजूला जो एक सिंगल खांब आहे जो 2 पाकळ्याच्या मागे दडलेला असतो त्याला जरा उचलून त्याच्यावर 2 खांब घालायचे. हा एक झाला, आणखीन हा दुसरा खांब. परत हे 2 खांब झाल्यानंतर मी परत 2 लूपची एक चेन बनवणार, परत एक खांब घालणार, परत 2 लूपची चेन बनवणार, परत एक 2 खांब घालणार. असं करत करत ही स्टेप कंप्लीट करून ही एकच स्टेप रिपीट करायची आणि हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा. तर हा आमचा तिसरा राऊंड आहे. तर हा तिसरा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर परत आम्ही पाकळ्या करून घेणार आहोत. तर हा तिसरा राऊंड झालेला आहे कंप्लीट. 2 लूपची एक चेन घातली की मी सर्वात सुरुवात केलेली त्या सुरुवातीला ही स्लिप स्टिचने जॉईन करून घेतलेलं आहे. आता पाकळ्या करायला सुरुवात करायची. हुकवर दोरा घेतला तर 2 खांब घातलेले त्या पहिल्या खांबवर मी 5 खांब घालून घेणार आहे. 1 2, हा दुसरा खांब, नंतर हे करताना जो नवीनच करतोय त्याला थोडं अवघड दिसणार, पण जसजशी प्रॅक्टिस करत गेलो, विणत गेलो की ते तेवढं अवघड नाही वाटते. करता करता आपोआप सवय होते. पण सुरुवातीला जे बिगिनर्स आहेत त्यांना ती चेन घालायची, खांब घालायचे, single stitch, double crochet, single crochet, slip stitch याची प्रॅक्टिस करावी लागणार, तरच हे जमेल. आता मी अर्धी पाकळी केलेली आहे. आता एक लूपची चेन केली, नंतर ते दोन खांब आहेत त्याच्या बाजूचा दुसरा खांबमध्ये मी 5 खांब घालते. तर हा दुसरा खांब, नंतर हा तिसरा खांब, हुकवर दोरा घ्यायचा आणि दरवेळेला खांब करताना दोन दोन लूप सोडायचे आणि दरवेळेला हुकवर दोरा घ्यायचा, दोन लूप दोन लूप असं सोडून खांब तयार करायचा. तर असे करून ही पाकळी कंप्लीट झालेली आहे आणि हा राऊंड पण मी कंप्लीट केलेला आहे. आता मी हे स्लिप स्टिचने जॉईन करून घेते. मध्यभागी हुकने त्या स्पेसमध्ये हुकने दोरा ओढून घ्यायचा आणि स्लिप स्टिच घालायची. तर स्लिप स्टिच घातले नंतर हा आता आमचा चौथा राऊंड झालेला आहे. तर 4 राऊंडने हे लोकरीचं पाकीट असं दिसायला सुरुवात झालेली आहे. तर हीच स्टेप परत परत रिपीट करून जे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जर 4-5 असे पाकळ्या लेयर्स हवे असेल तर तुम्ही 5 लेयर्स करू शकता. आता पुढचं परत तसंच स्लिप स्टिच घालून 1, नंतर 2, 3 आणि सेंटरला यायचं, आणखीन ही 4 ते 5 स्लिप स्टिच घालून तुम्हाला पॅटलच्या पाकळीच्या सेंटरला यावं लागेल. तर हे असे स्लिप स्टिच घालून मी सेंटरला आले. आता परत मी तेच सुरुवातीला जी फर्स्ट स्टेप केलेली तेच स्टेप मी रिपीट करणार आहे, तोच राऊंड. 4 राऊंड झाल्यानंतर हे लोकरीचं पाकीट असं दिसायला लागलेलं आहे. आता परत 4 लूपची एक चेन झाली. आता हा सिंगल खांब जो 2 पाकळ्याच्या मागे दडलेला असतो त्याला जरा उचलून मी परत तीच स्टेप रिपीट करते जी सुरुवातीला केलेली. आता ह्या एक खांबवर 2 खांब घालायचे. आता असेच हीच राऊंड परत परत रिपीट करून आम्ही पर्स कंप्लीट करून घेऊ. हेच असंच रिपीट करत जाणार. हा राऊंड झाला की नंतर पाकळीचा राऊंड येणार. तर मी 1 2 3 4, 4 ते 5 राऊंड जशा आवडीप्रमाणे आम्ही करू शकतो. मी 4 ते 5 राऊंड केलेले आहेत. तर किती आपल्याला 4 पाहिजे, 5 पाहिजे, जशी आवड आहे तसे करायचे. आणि आता मी सिंगल crochet मध्ये 2-3 राऊंड करणार आहे. तर ह्याला सिंगल crochet म्हणतात. दोरा घ्यायचा आणि जसे हुकवर 2 लूप आले की दोरा घेऊन ते सोडायचे. तर हेच रिपीट करून मी 3 राऊंड करून घेणार आहे. तर ते 3 राऊंड झाल्यानंतर लोकरीची पर्स तयार होईल. ती खरंच हा पॅटर्न मस्त आहे, तुम्ही जरूर करून बघा. जर विणायला येत नसेल तर तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. वेणी कशी घालायची, बाकीचे स्टेप्स जे double crochet, single crochet, slip stitch हे सगळ्यांचे स्टेप्स व्हिडिओज अगोदरच यूट्यूबवर आहेत. जर तुम्हाला माझ्याकडून शिकायचं असेल तर मला नक्कीच कमेंट करा. तर हा एक राऊंड मी सिंगल crochet चा कंप्लीट केलेला आहे. तर हा तसाच मी दुसरा राऊंड करते. तर हे 2-3 राऊंड करून घेणार आहे. ह्याला जसं कॅल्क्युलेशन्स नाही आहे, ते जसं जसं आपण करत जातो तसं तसं ते होत जाते. तर केवढे घालायचे, किती घालायचे असं मोजमाप नाही आहे. जसं जसं करत जातो तसं तसं ते होत जाईल. हा राऊंड मी कंप्लीट करून घेते. असे 3 राऊंड करून घेणार आहे. आता माझे 3 राऊंड सिंगल crochet चे झालेले आहे. आता मी नॉट घालून तो दोरा कट करून घेतला. आता सुईने तो दोरा आतमध्ये घालायचा आणि ह्या लोकरीची पर्स जशी कंप्लीट झाली की त्याला लायनिंग कसं बसवायचं, कसं शिवायचं याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अगोदरच टाकलेला आहे. तर तुम्ही चॅनलवर माझ्या तो व्हिडिओ बघू शकता. लायनिंग बसवायला पण एकदम सोपी साधी पद्धत आहे. एक अनोखी पद्धत म्हणून मी एक व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या चॅनलवर. तर ही पाकळ्यांची पर्स अशी दिसेल. ही मी सुरुवातीला बनवलेली. कमेंट करून नक्कीच सांगा.